नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारत हा जगातला सर्वात वेगानं विकसित होणारा देश, पंतप्रधानांचं प्रतिपादन. देशातल्या दुसऱ्या पर्यावरणपूरक हरित विमानतळाचं पंतप्रधानांच्या हस्ते वडोदऱ्यात उद्घाटन. आयुर्वेद ही आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रमुख उपचार पद्धती म्हणून नावारूपाला येण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्नशील, आयुष मंत्री श्रीपाद नाईक. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी शिवसेनेबरोबर युती करण्याची भाजपाची इच्छा, अधिकार जिल्हास्तरावरच्या नेत्यांकडे, रावसाहेब दानवे यांची स्पष्टोक्ती. गोव्यात भाजपाच्या विस्ताराला केलेली मदत ही शिवसेनेची चूक, उद्धव ठाकरे यांचं गोव्यात प्रतिपादन. हिंदी चित्रपटांमध्ये यापुढे पाकिस्तानी कलावंतांना प्रवेश बंद, राज ठाकरे यांच्या मागणीची चित्रपट निर्मात्यांच्या संघटनेकडून पूर्तता. जम्मू काश्मीरमधल्या बारामुल्ला इथे जैश ए मोहम्मदच्या दोन दहशतवाद्यांना अटक, AK-47 आणि स्फोटकं जप्त. आणि विश्वचषक कबड्डी स्पर्धेत इराणवर मात करून भारतानं खेचून आणली विजयश्री, सलग तिसऱ्यांदा भारताची विश्वचषकाला गवसणी. आणि आता सविस्तर वृत्त. विकास हेच सर्व समस्यांवरचं उत्तर असून भारत हा जगातला सर्वात वेगानं विकसित होणारा देश आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज केलं. सुमारे 10,000 दिव्यांगांना कृत्रिम अवयव आणि तिचाकी सायकली आणि इतर सहाय्यता संचाचंही वाटप आज पंतप्रधानांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. सर्वाधिक विकास दराबाबत जगभरातून भारताचं कौतुक होत आहे, ही बाब अभिमानास्पद असल्याचं ते म्हणाले. काळा पैसा निर्माण करणाऱ्यांना तो उघड करण्यासाठी काही अवधी देण्यात आला होता. कर आणि दंड आकारणी यांच्या माध्यमातून सुमारे 65,000 कोटी रुपयांची रक्कम मुख्य प्रवाहात आली आहे, असं त्यांनी स्पष्ट केलं. विविध कार्यालयांमध्ये रिक्त पदांवर दिव्यांगांची नेमणूक करण्याचं आश्वासनही त्यांनी यावेळी दिलं. हवाई वाहतूक क्षेत्राचा विस्तार करण्यासाठी केंद्र सरकारनं अभियान हाती घेतलं असून या विस्तारामुळे रोजगार निर्मितीला आणि पर्यायानं देशाच्या विकासाला चालना मिळणार असल्याचा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला. वडोदरा इथं नव्या आंतरराष्ट्रीय टर्मिनलचं लोकार्पण आज त्यांच्या हस्ते झालं. या टर्मिनलची निर्मिती करताना पर्यावरणविषयक बाबींकडे लक्ष पुरवण्यात आलं असून हा विमानतळ देशातला दुसरा पर्यावरणपूरक हरित विमानतळ असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं.
दुनिया का तीसरे नंबर का देश बनेगा जहां एयरपोर्ट एक्टिविटी के मानकों को पार कर जाएगा. इससे रोजगार की संभावनाएं बढ़ने वाली है. इसके कारण आर्थिक कारोबार को गति आती है. और देश आजाद होने के बाद पहली बार इस सरकार ने अलग से एविएशन पॉलिसी बनाई है.
वडोदऱ्यामध्ये देशातलं पहिलं रेल्वे विद्यापीठ स्थापन करण्याचा निर्णय आपल्या सरकारनं घेतल्याचंही ते पुढे म्हणाले. जगाला निरोगी बनवण्याची ताकद आयुर्वेदामध्ये असून भविष्यकाळात आयुर्वेद ही आंतरराष्ट्रीय स्तरावरची प्रमुख उपचार पद्धती होईल, असा विश्वास केंद्रीय आयुषमंत्री श्रीपाद नाईक यांनी व्यक्त केला. ते आज पुण्यामध्ये आयुर्वेदीय पद्धतीनं नेत्ररोगावरच्या संशोधन आणि उपचार केंद्राचं उद्घाटन करताना बोलत होते. भारतीयांसाठी आयुर्वेद ही चिकित्सा पद्धती नसून जीवन पद्धती आहे. दुर्दैवानं हे शास्त्र पुढे जाऊ शकत नाही. त्याचं पुनरुज्जीवन व्हावं यासाठी आयुष मंत्रालयानं प्रयत्न सुरू केले आहेत, असं ते म्हणाले. Nimi eye care treatment and research in Ayurveda हे नेत्रविकारांसाठी आयुर्वेद आणि आधुनिक वैद्यकशास्त्राचा मेळ घालणारं राज्यातलं पहिलंच केंद्र आहे. आता वळूयात उर्वरित बातम्यांकडे. ग्रामीण भागात साथीच्या आजारांबरोबरच दुर्धर आजारांवर तातडीनं नियंत्रण मिळवण्यासाठी गावात शुद्ध पिण्याच्या पाण्यासाठी अत्याधुनिक सुविधा तसंच प्रभावी आणि परिणामकारक आरोग्य सुविधा पुरवण्यात येणार असल्याचं नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं. 14व्या वित्त आयोगाच्या निधीमधून ही सर्व कामं प्राधान्याने पूर्ण करण्याच्या सूचना त्यांनी आज दिल्या. नागपूरमध्ये जिल्ह्यातल्या सर्व आरोग्य सुविधांचा आढावा घेण्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक त्यांनी घेतली, त्यावेळी ते बोलत होते. ग्रामीण भागातल्या नागरिकांना प्रभावी आरोग्य सुविधांचा लाभ मिळावा यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र आणि उपकेंद्रांना आवश्यक वैद्यकीय उपकरणं आणि औषधं पुरवण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात येईल, असं पालकमंत्री म्हणाले. अपंगांची गावनिहाय यादी तयार करून अपंगत्वावर मात करण्यासाठी उपाययोजनाबाबतचा प्रस्ताव तयार करावा, त्यासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देण्यात येईल, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आगामी निवडणुका युती करून लढण्याची भारतीय जनता पक्षाची इच्छा आहे. त्याकरता पक्षानं जिल्हा पातळीवरील नेत्यांना संपूर्ण अधिकार दिले आहेत. सन्मानपूर्वक तोडगा निघाला तर त्या ठिकाणी शिवसेनेशी युती करून निवडणुका लढवणार असल्याची भारतीय जनता पक्षाची भूमिका आहे, असं भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी आज मुंबईत पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं.
भारतीय जनता पार्टीचं स्पष्ट मत आहे की जिल्ह्याला अधिकार दिल्यानंतर त्यांनी शिवसेनेशी चर्चा करावी, जागा वाटप कराव्यात आणि सन्माननीय तोडगा जर निघत असेल तर त्या ठिकाणी शिवसेनेशी आणि आमच्या महायुतीतील पक्षाशी चर्चा करून त्या ठिकाणी निवडणुका लढवाव्यात. ही भारतीय जनता पार्टीची भूमिका आहे.
भाजपाच्या एकाही कार्यकर्त्यांनी स्वबळाचा नारा दिलेला नाही, असंही दानवे यांनी यावेळी सांगितलं. शिवसेना हा भाजपाचा नैसर्गिक मित्र असून इतर राज्यांमध्ये उमेदवार उभे करण्याचा शिवसेनेला पूर्ण अधिकार असल्याचंही ते म्हणाले. आगामी काळांच्या निवडणुकांमध्ये भाजपा हा सर्वात मोठा पक्ष म्हणून पुढे येईल असा विश्वासही दानवे यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी कागलच्या शाहू साखर कारखान्याचे अध्यक्ष समरजित सिंग, विक्रमसिंग धाडगे यांनी पक्षात प्रवेश केला. यावेळी सहकार मंत्री चंद्रकांत पाटील उपस्थित होते. गोव्यामध्ये भाजपाचा विस्तार व्हायला शिवसेनेनं केलेली मदत ही चूक असल्याचं शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज पणजी इथं सांगितलं. पणजी इथं पक्ष कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात ते आज बोलत होते. भाजपा आणि मगोपा हे दोन्ही पक्षांची विचारधारा समान आहे, त्यामुळे गोव्यामध्ये भाजपाचं नामोनिशाण नसतानाही त्या पक्षाचा विस्तार होण्यासाठी शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांनी भाजपाला मदत केली, अन्यथा गोव्यामध्ये शिवसेनेचे मुख्यमंत्री झाले असते. शिवसेनेनं स्वतःला महाराष्ट्रापुरतंच मर्यादित ठेवून भाजपाचा संपूर्ण देशात विस्तार व्हावा अशी भूमिका ठेवली. यामुळे इतर राज्यात ढवळाढवळ करू नये असाही शिवसेनेचा विचार होता, असं उद्धव ठाकरे म्हटल्याचं पीटीआयनं दिलेल्या वृत्तात म्हटलं आहे. पाकव्याप्त काश्मीरमध्ये सर्जिकल स्ट्राईक केल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची उद्धव ठाकरे यांनी प्रशंसा केली. असे आणखी हल्ले करण्याची क्षमता भारताकडे आहे असं सांगून हा हल्ला शेवटचा नव्हे तर पाकिस्तान विरुद्धच्या अशा हल्ल्याची ही सुरुवात ठरावी असं ठाकरे यांनी सांगितलं. सर्जिकल स्ट्राईकची आखणी करताना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शिकवणीचा फायदा झाला या संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांच्या विधानाबाबत बोलताना संघाबद्दल मला पूर्ण आदर आहे, मात्र जवानांचं शौर्य दुर्लक्षू नका असा टोलाही त्यांनी लगावला. हिंदी चित्रपटसृष्टीत भविष्यात पाकिस्तानी कलावंतांना प्रवेश बंद या मनसेच्या मागणीच्या पूर्ततेचं आश्वासन चित्रपट निर्मात्यांच्या संघटनेकडून मिळालं आहे. ऐ दिल ए मुश्किल या चित्रपटाच्या प्रदर्शनाला मनसेनं विरोध केला होता. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईमध्ये या चित्रपटांचे निर्माते करण जोहर आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या समवेत बैठक घेतली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूरमध्ये बोलताना याविषयी माहिती द्यावी.
ज्या प्रकारे भारतीय फिल्म आणि ज्या प्रकारे भारतीय चॅनल्सला पाकिस्तानने बंदी टाकली आणि ज्या प्रकारे पाकिस्तान चे आतंकवादी हे भारतातल्या आमच्या सैनिकांवर हल्ले करतायत, भारतावर हल्ले करतायत, त्यामुळे त्यांनी हा निर्णय करायचा ठरवलेला आहे की कुठल्याही पाकिस्तानी आर्टिस्टला ते आपल्या सिनेमामध्ये जागा देणार नाही.
चित्रपट सुरू होण्याच्या अगोदर म्हटलं त्यांनी एक पाटी टाकावी की आम्ही उरीतल्या किंवा आजपर्यंत शहीद झालेल्या आम्ही जवानांना श्रद्धांजली अर्पण करतोय आणि आमच्या जवानांना सगळ्यांना आम्ही सॅल्यूट देतोय. त्याच्यामुळे आम्हाला तुम्ही लिहून द्यावं की याच्या पुढे आम्ही एकही पाकिस्तानी कलावंत, टेक्निशियन, सिंगर याच्या पुढे आम्ही आमच्या चित्रपटात घेणार नाही. प्रायश्चित्त म्हणून तुम्ही प्रत्येक प्रोड्युसरने या ज्यांनी पाकिस्तानी कलावंत ज्यांनी चित्रपटात घेतलेला आहे, मग तो करण जोहर असेल नाही तर शाहरुख खान असेल, कोणी असेल, मी म्हटलं याच्या प्रत्येक प्रोड्युसरने 5-5 कोटी रुपये आर्मी वेलफेअर फंडाला द्यावेत.
हा चित्रपट पाहायला जनता जाणार नाही असंही ते म्हणाले. उरी दहशतवादी हल्ल्यानंतर पाकिस्तानी कलाकारांचा समावेश असलेला चित्रपट प्रदर्शित करायला मनसेनं विरोध केला आहे. ए दिल ए मुश्किल या चित्रपटात पाकिस्तानी कलाकार फवाद खान याची भूमिका असल्यामुळे या चित्रपटाच्या प्रदर्शनाला मनसेनं विरोध केला होता. मात्र आजपासून यापुढे पाकिस्तानी कलाकारांना चित्रपटात घेणार नसल्याचं चित्रपट निर्मात्यांच्या संघटनेचे अध्यक्ष मुकेश भट यांनी सांगितलं आहे. हा चित्रपट प्रदर्शित करण्यासाठी चित्रपट निर्मात्यांनी सैनिक कल्याण निधीत 5 कोटी रुपये जमा करावेत ही तडजोड करण्याचा मुख्यमंत्र्यांनी नवा पायंडा राज्यात सुरू केला आहे. एक प्रकारे शहीद जवानांचा हा अपमान असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते नवाब मलिक यांनी केला आहे. पाकिस्तानी कलाकारांना बंदी घालण्याचा निर्णय केंद्र सरकारला घ्यायचा आहे. राज्यात कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी असणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी केलेली तडजोड असंविधानिक असल्याची टीका महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस प्रवक्ते सचिन सावंत यांनी केली आहे. जम्मू काश्मीरमध्ये बारामुल्ला इथे जैश ए मोहम्मदच्या 2 दहशतवाद्यांना आज अटक करण्यात आली. त्यांच्याकडून AK-47 rifle आणि स्फोटकं जप्त करण्यात आल्याची माहिती वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी श्रीनगर इथं दिली. बारामुल्ला आणि लगतच्या भागातल्या कारवायांमध्ये या दोघांचा सहभाग होता. बारामुल्लातल्या ख्वाजाबाग इथं 16 ऑगस्टला सुरक्षा दलांवर झालेल्या हल्ल्यात या दहशतवाद्यांचा हात होता. या हल्ल्यामध्ये लष्कराचे 2 जवान शहीद झाले होते. दरम्यान पाकिस्तानकडून वारंवार शस्त्रसंधीचं उल्लंघन होत आहे. काल रात्री उशिरा जम्मूतील RS पुरा सेक्टरमध्ये पाकिस्तानी सैनिकांकडून गोळीबार करण्यात आला. त्याला सीमा सुरक्षा दलाकडून प्रत्युत्तर देण्यात आलं. सीमेजवळच्या गावातील नागरिकांनी घराबाहेर पडू नये असा सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. पुढील बातम्यांकडे वळण्यापूर्वी सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबत माहिती जाणून घेऊयात.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून 36 जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज 16 डिसेंबर 2016 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र PB मार्ग वरळी मुंबई 30 या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे. अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ www.ddkmumbai.org वर उपलब्ध.
मराठा समाजाला 60 वर्षांनंतर जाग आली आहे. त्यामुळे राज्यात निघणाऱ्या मराठा मूक मोर्चांना विरोध न करता त्यांचं स्वागतच करा, असं प्रतिपादन भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष राजरत्न आंबेडकर यांनी केलं. महासभेच्या वतीनं बुलडाणा इथं आयोजित जिल्हास्तरीय धम्म प्रवर्तन दिन समारंभात ते बोलत होते. देशातल्या सर्वच धर्मांचा नव्यानं अभ्यास करण्याची गरज आहे. जातीव्यवस्था संपुष्टात आणण्यासाठी शासनानं नवीन स्वतंत्र मंत्रालयाची स्थापना करावी, अशी मागणी बहुजन विचार परिषदेचे संस्थापक प्रकाश गवई यांनी यावेळी केली. नासी फडके फाउंडेशनतर्फे दिला जाणारा यंदाचा नासी फडके पुरस्कार पुण्यात आयोजित कार्यक्रमात लेखक भीमराव वाकचौरे यांना लेखक विश्वास मेंदळे यांच्या हस्ते देण्यात आला. 5000 रुपये आणि स्मृतिचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. साहित्य क्षेत्रात वेगळा ठसा उमटवणाऱ्या नासी फडके यांच्या नावाचा पुरस्कार मिळाल्यानं ग्रामीण भागातल्या लेखकांना नवी ऊर्जा मिळते, असे गौरवोद्गार मेहेंदळे यांनी यावेळी काढले. कबड्डी विश्वचषक स्पर्धेत आज झालेल्या अटीतटीच्या सामन्यात भारतानं अजिंक्यपद पटकावलं. भारतानं इराणचा 38-29 असा पराभव केला. यामुळे सलग तिसऱ्यांदा विश्वचषकाला गवसणी घालण्यात भारतीय संघाला यश मिळालं. या तीनही सामन्यांमध्ये तसंच आशियाई स्पर्धांमध्ये इराणच भारताचा प्रतिस्पर्धी ठरला होता. सामन्याची सुरुवात अतिशय संथ झाली. 1-1 गुणासाठी दोन्ही संघांना शर्थीचे प्रयत्न करावे लागले. मध्यंतरापर्यंत भारताचे 13 तर इराणचे 18 गुण होते. परंतु भारताच्या अजय ठाकूरनं चमकदार कामगिरी करत परिस्थिती पालटून टाकली. अजयनं एकूण 12 गुणांची कमाई करत भारताच्या विजयात मोलाची कामगिरी बजावली. मलेशियात होत असलेल्या पुरुष अजिंक्यपद हॉकी चषक स्पर्धेत दक्षिण कोरिया आणि भारत यांच्यातला सामना 1-1 असा बरोबरीत सुटला. सामना सुरू झाल्यानंतर 11व्या मिनिटाला कोरियाच्या जेयांग जुनवो यानं गोल केला. भारतीय खेळाडूंना मात्र बरोबरी साधण्यासाठी कसोशीचे प्रयत्न करावे लागले. 33व्या मिनिटाला ललित उपाध्यायला गोल करण्यात यश मिळालं. या सामन्यानंतर 6 देशांच्या गुणतालिकेत भारत दुसऱ्या स्थानावर पोहोचला आहे. उद्या भारतीय संघाचा मुकाबला पाकिस्तानी संघाबरोबर होणार आहे. हवामान. गेल्या 24 तासात राज्यात हवामान कोरडं होतं. कमाल तापमान सरासरीच्या जवळपास होतं. राज्यात सर्वात जास्त तापमान मुंबईत सांताक्रूझ इथं 35.5 अंश सेल्सिअस तर सर्वात कमी तापमान अहमदनगर इथं 15 अंश सेल्सिअस इतकं होतं. येत्या 36 तासात संपूर्ण राज्यात कोरडं हवामान राहण्याचा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल 33, किमान 23. नागपूर 34 आणि 17. पुणे 32 आणि 16. औरंगाबाद 33 आणि 17. नाशिक 31 आणि 15. कोल्हापूर 32 आणि 20. रत्नागिरी 34 आणि 21. सोलापूर 34 आणि 17. आणि अमरावती कमाल उपलब्ध नाही, किमान 16 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारत हा जगातला सर्वात वेगानं विकसित होणारा देश, पंतप्रधानांचं प्रतिपादन. देशातल्या दुसऱ्या पर्यावरणपूरक हरित विमानतळाचं पंतप्रधानांच्या हस्ते वडोदऱ्यात उद्घाटन. आयुर्वेद ही आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रमुख उपचार पद्धती म्हणून नावारूपाला येण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्नशील, आयुष मंत्री श्रीपाद नाईक. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी शिवसेनेबरोबर युती करण्याची भाजपाची इच्छा, अधिकार जिल्हास्तरावरच्या नेत्यांकडे, रावसाहेब दानवे यांची स्पष्टोक्ती. गोव्यात भाजपाच्या विस्ताराला केलेली मदत ही शिवसेनेची चूक, उद्धव ठाकरे यांचं गोव्यात प्रतिपादन. यांच्या मागणीची चित्रपट निर्मात्यांच्या संघटनेकडून पूर्तता. जम्मू काश्मीरमधल्या बारामुल्ला इथं जैश ए मोहम्मदच्या 2 दहशतवाद्यांना अटक, AK-47 आणि स्फोटकं जप्त. आणि विश्वचषक कबड्डी स्पर्धेत इराणवर मात करून भारतानं खेचून आणली विजयश्री, सलग तिसऱ्यांदा भारताची विश्वचषकाला गवसणी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूयात उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.